अशा प्रकारे देव महाराज तिथे गेले रस्त्याने. अक्रूराचाही गर्व नाहीसा झाला. आता मथुरेमध्ये सजावट झाली. का फोडिले मथुरेचे भांडार, घातले कुवरा कुवरीने अलंकार. आता मथुरा नगरी सजली होती. वास्तविक मथुरा कोणाची होती? कंसाची. नगर चाहे दोस्त या हो का या दुश्मन का, लेकिन भगवान जहां भी जाते हवा कर देते. बोलो जय श्री कृष्ण. अरे, खुद के गली में तो साला कुत्ता भी शेर होता है, दूसरे के गली में जाकर बता दे ताकत, बछड़ा सिंह का होता है. बोलो जय श्री कृष्ण. और ये तो जगत पिता है, जगत ब्रह्म है महाराज. अब गोकुल छोड़ परमात्मा वापस आ गए मथुरा. नगरी चाहे कंस की थी, लेकिन सब युवाओं ने मिलकर, लड़की हो या लड़का, हर घर से निकले, आज लाला आने वाला है. माँ बाप चाहे डांटे क्या हुए, लेकिन हम तो जाएंगे. कंसाच्या मड्याने मळा मोकळा करून दिला माड्याने. हे फुलांची रास, गावात फुलंच फुलं, हे हार तयार झाली. मग माड्याला वाटलं की लोक आपले फुलं नेऊन माळ देवाला घालणारे, मग आपण काय केलं? त्याने माळ तयार केली आणि वेशीवर उतरताना गावाच्या बाहेर पहिली माळ माड्याला घातली, माड्याने घातली कृष्णाला आणि नतमस्तक झाला महाराज. ज्या दिवशी आपलीच लोक दुसऱ्याची शरणागती पत्करतात, त्या दिवशी आपला पराभव निश्चित असतो. माडी कोणाचा होता? कंसाचा. सत्कार कोणाचा केला? कृष्णाचा. याला म्हणतात बाळाचे पाय आभार निश्चित है. अरे, हार पहनाने वाले कितने चाहे हो, हार लेने वाला नहीं चाहिए. चले गए लाला. असं मी ऐकले का ज्येष्ठ वक्त्याच्या मुखातलं लहान असताना, विद्यार्थी अवस्थेत. देवाने त्या माड्याला आशीर्वाद दिला आणि सांगितलं, जा आता पुढे तुला माझ्याकडे यायची गरज नाही, मी येईन. मग कलियुगामध्ये सोलापूर जिल्ह्यात लवज स्टेशनला जवळ जन्माला आले. त्या गावाचं नाव आहे अरण आणि सावता माडी म्हणून प्रसिद्ध झाले असं ऐकून आहे.
धन्य ते अरण रत्नाची खाण, जन्मला निधान सावता तो. सावता सागर प्रेमाचा आगर आणि धरिला अवतार माडी आगरी. नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला. वंश उद्धरिला माडियांचा, त्यांना आशीर्वाद आहे. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. आणि मग देव गावात आले, पोरींनी टिपऱ्या काढल्या, पोरांनी सुंदर ड्रेस तयार केले आणि जा स्वागत चाललंय महाराज देवाचं. स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा. टाळी, टाळी. जय हो. टाळी, टाळी, देव आले ना. मथुरेत भजन चालू आहे. आपण तर अजनाडमध्ये. मागे नाही आले माय, मागे नाही आले. जय हो. 4:30 वाजता. जय हो. जय हो, जय हो. स्वागत झालं रांगोळ्या, अष्टदल फुलांचा सडा सुरू झाला. तुतारे वाजायला लागल्या. काही देवभान विसरले आणि काही घरातल्या घरात नाचायला लागले. कान्हा रे थोड़ा सा प्यार दे, चरणों में मुझको सवार दे. थोड़ा सा प्यार दे, चरणों में मुझको सवार दे.
वाजून आजचे दिवस 5:30 काय होतंय? तुम्ही टेन्शन नका घेऊ, कारण आजच्या दिवस संध्याकाळी, उद्या 12 वाजता संपवायचं. आणि पुढच्या वर्षी कशावरून मी वाचीन? म्हणजे भागवत मी वाचीन असं म्हटलं, तुम्हाला वाटलं मी मरीन असं नाही. कशावरून मीच वाचीन बघ. बदल सृष्टी का नियम है. है की नाही? तुम्हाला वाटलं हा मरून राहिला का बा? आणि सांगता येत नाही, तो रात्री बी फेस काढी मी त्याच्या कोण नांदी लागेल. तुमचा काढतो का माया काढतो हे बी माहित नाही. ऐका, डीपी तयार आहे, फिटिंग तयार आहे, मीटर बसेल, पण दिवो उडून जाईल ना मग. ऐका, देवाला गावात आणलं, बसल्या ठिकाणी दिली महाराज जागा, जानोस घर म्हणतात त्याला. थोड्या वेळाने गावातील ब्राह्मण बाबा आणि अक्रूरजी दोघी आले. चलो चलते हैं, चाय पाणी पी ले. देवानी दोघांना हो सांगितलं. आता दोघी पुढे चालले. अक्रूराच्या मनात विचार आहे, हा जाईन कोणाच्या घरी अगोदर, इकडच्या गल्लीत घुसतो का इकडच्या गल्लीत घुसतो? असे पुढे गेले, एक गेला इकडे, एक घुसला सरळ. दोघीचे रस्ते अलग अलग होते. देवाने त्रिकुटीवर दोन रूप घेतले, एक बलराम कृष्ण ब्राह्मण बुवाच्या मागे, एक बलराम कृष्ण अक्रूराच्या मागे. तेव्हाच कळलं लोकायले, आता याचं काही खरं. दो दो हो गए, दाल में कुछ काला है. दाल में कुछ काला नहीं, सब काला ही काला है. भगवान है वो. नंतर आले, रात्रभर थांबले आणि देव सकाळी ते नगर फिरायला गेले, म्हणजे आपल्या चरणाने पवित्र करायला गेले असा समज आहे आपला, करावा लागेल. पण देव पाहायला गेले, हिच्यातली आपल्या पार्टीचे किती होतील बुवा, कारण दारी गेल्यावर समजतं ना. कारण नगर कोणाचं होतं? दुश्मनाचं होतं. दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन प्रचार करणं इतकं सोपं आहे का महाराज? कारण देवाला देवाचं बी वोटिंग नव्हतं ना. मग तुम्ही म्हणसाल तो अपक्ष होता म्हणून त्यांना जास्ती वाटले असतील. लोक बी लय हुशार आहे. आलं का लक्षात? भगवान की लीला अजब है भैया, क्योंकि गजब को पैदा करने वाला का नाम भगवान है.
अशी फिरता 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 देवाला अशी एक वाकडी बाई दिसली. तिच्या हातात काठी होती आणि एका हातात पूजेचं तामण आणि चालली होती पूजा करायला. हे लहानपणी गोष्टी नाही ऐकत का आपण? चाल रे भोप्या, अशी वाक्य होती. देवानं मुद्दाम तिला आवाज दिला, आजी सुंदरी सुनती हो. आता भानगड अशी होती, ती अशी वाकडी तिकडी होती, हातात काठी होती. देवा लोकांनी तिले टोपण नाव ठेवलं होतं, खीस पाडली होती, खीस. काय खीस पाडली होती तिले? सुंदरी. म्हणजे ते वाकडी तिकडी कशी मशी म्हणून नाव सुंदरी ठेवलं. तिले सुंदरी म्हटली की ते चिडे. मग ते सगळे पोरं 10 वाजता शाळेत जाऊ दे, 10:15 घरून निघे मग. नाही तर पोरं हुई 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 हुई. पोरायला नुसती आराय मारायला लावा तुम्ही. नुसती येऊ द्या होळी, होळी रे होळी, पुरणाची पोळी, पुरणाच्या पोळीवर. पुढचं नका म्हणा आता. पोरं आहे ते, बरे शांत बसले आज. अर्धा तास लागेल बेटा, लग्न झाल्यावर पंगत आहे, अशीच बसा. आणू मग पानं आणू. आज पानं वाढू, काल ती साबुदाणा करून परवा पंगत देऊ. उद्या एकादशी आहे ना? हिच्यातली किती एकादशी धरणार आहे उद्या? वर बोट करा बरं. धरणार आहे अशी. बाकी यायला सुद्धा पडला ही मग. उद्या धराना करा ना सुरुवात. बरं, हिच्यातले किती नेहमी करणारे अशी बोट करा की आम्ही दर एकादशीला करतो. प्रत्येक एकादशी धरता तुम्ही? बरं बरं, भाग्यवान. करत जा ना. खर लोक तोंड माती माती करसान तुम्ही. इकडचे तर बोटच आले नाही वरे. नाही, तुमचं आलं ना, ज्याची पाहिजे होती त्याचं नाही आलं ना. हं? खालच्या पुढचं. त्याचं नावच राम आहे. तो बाईले म्हणे, तू दारी ध्यान ठेव बरं, महाराजचा काही भरोसा नाही, मी घरात खाडा मोडून खाऊन घेतो. राम आहे ना, राम काही बी करी. धरा, उद्यापासून करा सुरू. तुम्ही खाडे करताय ना, सुरू केले तर हे बी आपल्या मागे मागे येतील. ढोरक्याच्या पायात चपला नसल्या तर ते ढोरं कुकडे बी पळतील ना. मग एकदा तर म्हणा करू म्हणा उद्यापासून, उद्यापासून कायम करू. मी भुताड आहे बरं, मी सपनात नाही, मी असा बिलग्यासारखाच बुवा आहे. पण धर, उद्या तर धर, पुढच्या वारीले बरोबर धरशील तू. कारण मला माहिती आहे, चांगले चांगले भूत कुठे नीट होतात. हा, बरोबर आहे ना. मी अशी फूक मारून देईन की पुढच्या एकादशीला भाकरच होणार नाही घरात, होय मोक्या मग. म्हणजे एकाने धरली तर हजाराला पुण्य लागेल ना.
आणि मग तिला सुंदरी म्हणायची. आणि असंच असतं ना, तुम्ही एखाद्या बाईचं नुसतं एखाद्याच्या वारीचं वर्णन करा, ताई काय पोरगी भेटली मस्त, भेटे ना झालं बरं त्याचं, सुंदर मुलगी आहे, रूपवान आहे, गुणवान आहे, शीलवान आहे, कुलवान आहे, सुंदर आहे. आणि नेमकं जिले सांगता तुम्ही तिच्या पोऱ्याचं महिनाभर पहिले होईल राहतो लग्न, तिच्या घरी जाऊन सांगा काय वारी भेटली हो मस्त, हो थांबला पोरग्या इतक्या दिवस. पण ते म्हणते बस का काय सांगती, रूपन गोपन रंग पाहती, नाकावर तर म्हैस ना. काय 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 म्हणजे दुसऱ्याच्या सुनेचं सुद्धा वर्णन सहन होत नाही, तिचं नाव बाई आहे. बरोबर आहे ना? अनेक प्रकार सांगितले, 8 ठिकाणी वाकलेली. मी मागच्या वर्षी तुम्हाला अष्टवाक बी सांगितले ते. पहिला वाक केसात पाहिजे, दुसरा भुयांमध्ये पाहिजे, तिसरा कानात पाहिजे, चौथा ओठात पाहिजे, पाचवा कमरेत पाहिजे, सहावा लवतीत पाहिजे, सातवा तळपायात पाहिजे आणि आठवा मात्र बोलण्यात पाहिजे. सांगितलं ते मागच्या वर्षी. अशा कुब्जा नावाच्या दासीला परमात्म्याने चंदन मागून नीट केलं आणि दुसऱ्या दिवशी युद्ध सुरू झालं. त्या युद्धामध्ये कंसाच्या विरोधामध्ये उतरले, आपल्या बरोबरीने कृष्णाच्या विरोधात उतरलेले मल्ल दंड ठोकलायला लागले. ते का आमच्यासारखे होते, हातपाव मी दम नाही. चाणूर, मुष्टीर, बिल्व आणि समाज जमा झाला कुस्त्या पाहायला. ती व्यायामशाळा पाहून समाधान वाटलं मला. आपल्या गावची पोरं म्हणजे निदान जे आता करायला जात आहेत ते पुढे इमल खाणार नाही याची गॅरंटी. जे खाताना त्याने जाऊ बी नाही जात लोक. तुम्ही ते लाल माती जास्ती लाल करून टाकसाल मग. अलग लक्ष. आखाडा साधा नाही राहत मला. माझ्या बी अंगात तिथं का का अशी लाल माती पाहिली ती, पण आता अंग नाही खाजत, बंद झाला आता. लय 52 वर्ष 53, 51 वर्ष होईपर्यंत खेळलो मी कुस्त्या. अलग लक्ष. याच्या बंद झाल्या का आपल्या वयाच्या कुस्त्या तर माऊलीच्या गावाला? ही जवळजवळ 2000 पासून 2016 पर्यंत बऱ्याच चालल्या, त्या बंदच राहतात असं वाटतं मला. बुऱ्हाणपूरचे पैलवान होते एक शकील, मस्त जमली होती आमची शहापूरला एकदा. तुम्ही माझे जुने व्हिडिओ फोटो पाहता, तुम्ही ओळखणार नाही मला. लय अंगात मग आम्ही कीर्तन सोडून देऊन कुस्त्याला पळून जाऊ. लोक हराय मारत नाही ना, मी कोणालाही मारून टाकू. मी मोठी माई मेली बुवा आज. आता काय एकच माय मला चालला जाऊ कुस्त्या काय.
आणि तेव्हा फोन होते हो, कार्डानं काम चाले, अर्ध कार्ड टाकत लोक आम्हाला जोड कार्ड. महाराज लवकर ये जा बरं हाव. कीर्तनाला पोचू मी, पण पहिले प्रवचनाला यावं लागत होतं. भागवत होत नव्हते पहिले. महाराज 2 वाजेशी गावात ये, 4 वाजता प्रवचन करे, जेवण करे, रात्री कीर्तन करे आणि सकाळी पुन्हा 10 वाजता प्रवचन करे, मग फाट्यावर पायी पायी जाईन, पैसे भेटत 41 रुपये. पण आनंद होता महाराज, कारण तेव्हा बुऱ्हाणपूर ते रावेर एसटीचं भाडं 70 पैसे होतं तेव्हा. आता किती आहे? सॉरी, बुऱ्हाणपूर नाही, रावेर ते भुसावळ 70 पैसे भाडं होतं एसटीला. मी कीर्तनकार झालो तेव्हा. माझ्याकडे अँबेसिडर होती म्हाताऱ्याची. मी 6 रुपये 30 पैसे लिटरनं डिझेल भरून कीर्तन केले. मारुती 800 निघाली नवीन, ते त्या टायमाला आणली 1,30,000ची. चार फेरे पाहिले, महाराजनं गाडी घेतली. आता दर 3 वर्षाने 10 लाखाची गाडी घेतो, कोणी विचारत बी नाही. आता बकऱ्यासारख्या, कोंबड्यासारख्या तर गाड्या लागल्या लोकांच्या दारी. तो काळ होता महाराज, चला जाऊन दे. परिणाम, त्या मल्लामध्ये युद्धामध्ये कृष्णाने अनेकांना मारलं. शब्दशः सांगू, आपल्याला लगन लावू नये. आणि मारल्यानंतर काय झालं? जाऊ दे. परिणाम तुमच्या लक्षात आला असेल. बिल्व गेला, चाणूर गेला, मुष्टी फाडला. देवाला वाटलं आपणच यांना उपटून राहिलो, मारून राहिलो, हा काय म्हणीन दादा, बरोबर पण दादा करा, दादा राग येईल. आणि मागचा सपोर्ट गेल्यावर कंसाने जेव्हा उडी मारायला पळायला सुरुवात केली, तेव्हा देवाने बलराम दादाला मान दिला, ताऊ देख कहीं मामा भाग न जाए. मामा म्हणजे मामा, मामा समजतो तो राव तुम्हाला? मायचा भाऊ नाही, हॉटेलवरचा मामा, चपात्या टाकणारा. मैं माँ का बच्चा, बिन बाप का बच्चा, सज रही गली तेरी माँ चुनरी गोटों में. है की नाही? तेव्हा बलराम दादा उठला, दाडकन धरला आणि उडी मारली.
आणि केस धरून खाली पाडला, दाडकन आवाज झाला. बलराम दादाला तेवढंच काम करू दिलं. त्याला वाटलं याने कधी मुक्का मारला तर हा मुक्का होऊन जाईल, मोक्ष भेटणार नाही. त्याला मोक्ष बी द्यायचा होता ना. विरोध भक्ती केली त्याने. परमात्म्याने उडी घातली महाराज, डाव्या हाताने केस धरले, आपला जेवण्या पायाचा गुडघा त्याच्या छातीवर ठेवला आणि तस्मात मुष्टी प्रचोदयान. आणि असा बुक्का फिरवला की नाही महाराज, हेलिकॉप्टर शॉट, आणि दन्न दिशी घातला मला दाडकन. आणि मग ऐकलं मोग्यांबो खुश व्हा. असं होतं ना ते. परिणामी कंसाला यमसदनाला पाठवलं. यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं. त्याच्यातून ज्योत निघाली, स्वतःत मिळवली, परमपदाची प्राप्ती केली. आणि मग तिथे जमलेल्यांनी सगळ्यांनी जयघोष केला, गोपाल कृष्ण राधा राणी की जय, तापी मैया की जय, जय श्री.
भगवान की,
ऐका आता, त्या प्रांगणामध्ये सर्वांनी जय घातली. लक्ष आहे इकडे तुमचं? सर्वांनी गोपाल कृष्णाची जय घातली, पण एक होताच, त्याने जय घातली नाही. कोण अशीन बरं तो? सांगा ना म्हणा, आम्ही का होता महाराज कधी पाहायला? कोण होता? भागवत कथा ऐकताय तुम्ही? कोण अशीन? बरोबर दिलं पोरानं उत्तर, पण विचार करते थोडासा. कोण होता बेटा? कंसच होता. का? कारण तो मरेल होता ना. कोणी नाव घेतलं नाही? बरोबर शोधला होती ही पोर. तुला शेवटच्या दिवशी बक्षीस देऊन जाईल मी, पण कोणाला सांगू नको. देईन तर देईन, नाही तर नाही देईन. कोण होता? कंस होता. आता सांग, कंसाने नाव का घेतलं नाही? कारण तो मेलेला होता, मरेल होता आपल्याकडे ना. आणि जे मरेल राहता ते देवाचं नाव घेत, जे मरेल राहता ते देवाचं नाव घेत. कोण घेत नाही? कोण घेत नाही देवाचं नाव? आता तर चांगलं मी ना. कोण घेत नाही बेटा? जे मेलेले असतात ते कसं काय नाव घेतील? आपण कसे? गोपाल
कृष्ण भगवान की
आता सगळ्यांनी घेतलं, नाही तर आपल्यात बी सुटेल होते बोटावर मोजे इतके. तेले वाटलं आपण का मरेल आहे भो. आहे की नाही? म्हणजे भाग्याची लक्षण आहे. आणि याला दोन बायका होत्या महाराज कंसाला. किती? दोन बायका होत्या. कोणत्या कोणत्या? कोणत्या कोणत्या होत्या सांगा ना. सायरा बानू, सलमा आगा. माधुरी दीक्षित अशी नाही तुम्ही. आता अभि होतं नाव. मग कोणाची? अरे, त्यांचं नाव होतं आस्ती आणि प्राप्ती. कोणाच्या पोरी होत्या त्या? अमरीश पुरीच्या. मोगॅम्बो खुश हुआ. नाही, नाही, त्या जरासंधाच्या पोरी होत्या. तर तिकडे गेल्या, हा इकडे आला, आई बापाला मोकळं केलं, आई बापानं कृष्णाला शाळेत टाकलं. शाळा होती मध्य प्रदेशात, जिथे तुम्ही जाता ना दर्शनाला, कालो का काल. कोणतं गाव आहे ते? अरे आणलं बी तुम्ही ना? अजून तर बरं रुक्मिणी पै आणली बी नाही तुम्ही, आणली बी. आणा आता, जाऊ द्या, आणा आणा पटकन. थोडंसं थांबवा ना एका ठिकाणी, मस्त करून आपण आखणं गिकणं. मी सांगतो, थोडंसं एखाद्या ठिकाणी बसवा, चांगलं खुर्च्या गिरच्या टाकत येईल ती गप. तुम्ही गप्पा मारा म्हणा थोडं लोक लग्नाच्या. शादी मत करो, बातें करो ना. मागे नका पाहू तुम्ही, देव इकडेच येणार आहे, मागे फिरून पाहू नये देवाला. बेसो मुक्ताबाई, बेस ना माय. लग्नाला जाणे तुम्ही. आलं का लक्षात तुमच्या काय सांगत होतो मी? उज्जैनीला गेले आणि संदीपनी ऋषीकडे शिक्षण घेतलं, पुन्हा घरी आले, राज्य स्थापन केलं. ह्या जरासंधाने 17 वेळा राजावर लढाई केली, त्याला परत केलं. 18व्यांदा देवानं सोन्याची लंका तयार केलं, तिचं नाव द्वारका आहे. द्वारकेत लोक नेले आणि मग एकटाच फिरला. आणि मग हा कालयवन आलेला होता कंसाचा मित्र होऊन जरासंधाला भेटून, आणि मग त्याला देवाने मुक्त केलं. आणि पडत पडत जायचा, मागे थांबायचा, देव तो मागे थांबला की पडायचा, थकवून मारलं. आणि एका गुहेमध्ये एक महात्मा झोपलेला होता, त्याच्या अंगावर उपरणं घातलं. तो महात्मा होता जो मी तुम्हाला अंबरीशाचा वंशज सांगितला ना, मांधाता, त्याच्या वंशातला एक माणूस होता, त्याचं नाव होतं मुचकुंद. काय नाव होतं? मुचकुंद. त्या मुचकुंदाला वर होता की तू आराम करतो म्हणजे मी जपेले लागतो, लोक काही जपू दे. मधल्या टायमात आपण कधी म्हणा एक तासभर झोपू द्या, म्हणता नाही, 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 जमणार नाही. मग म्हणे जो तुला उठवील त्याच्याकडे तू जर नजर टाकली तर तो जळून भस्म होईल. मग तो जळून भस्म करण्यासाठी कालयवनाला मारलं, कारण त्याला वर होता लढाईत कोणी हरवणार नाही. एका दगडात दोन पक्षी. इकडे आले, द्वारकेत गेले. तोपर्यंत बलराम दादाचं लग्न झालेलं होतं. बलराम दादाला सुंदर पत्नी होती. काय नाव तिचं? मला बी आठवत नाही म्हणून तुम्हाला विचारतो मी. लक्षात आहे? कोणाची कन्या होती ती?
हं? खालती सांगता नाही तर सांगतो मी, त्या घाबरू नका, मला बी उद्या आठवण. अशा प्रकारे तो आपल्या वहिनीला सांगायचा, "भाभी, देखना, मेरे साथ के लड़के बच्चे लेकर गोद में घूमते हैं." माझ्या बरोबरचे पोरं, त्याला दोन दोन पोरं झाले आणि मग लग्न बी होत नाही, कोणी पोरवाला बी येत नाही आणि त्याचा त्याचाच म्हणे कस काही. माणसाचं कॅरेक्टर बी तर चांगलं पाहिजे. मग ती भाभी सांगायची, "रुक जा, तेरे भाई से बात करती मैं. मी त्या भाऊला सांगते, पोर पाहायला लावते." म्हणे, "मग एक काम कर, मला दही दही लाग," म्हणे. मग तो वहिनीला, याला म्हणतात दीर भावजाईचं नातं, दळण दळू लागायचं, कृष्ण पाणी काढू लागायचं. पण त्यावेळेला कौंडण्यपूरचा राजा होता भीमक, विदर्भ नरेश. त्याची मुलगी होती रुक्मिणी, ती उपवर झाली. ती मानस कन्या होती बरं का. जगत की माता कभी किसी के गर्भ में वास नहीं करती. ती लग्नाला आली. तिचं लग्न शिशुपालाबरोबर ठरलं होतं, पण तिने मनाने कृष्णाला पती मानलं. वहिनीच्या सांगण्यावरून तिने पत्र लिहिलं. सुदेव नावाचा ब्राह्मण आला, त्याने निरोप दिला, पत्र वाचलं आणि देव तिला घ्यायला गेले होते महाराज. आणि इकूनच गेली होती ती अशी एमपीच्या आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर, कदाचित आटवाड्याच्या, चोरवडच्या, लोणीच्या मधून, बहादरपूर मधून गेली अशी अशी. आलं का लक्षात? थांबा, मी सांगतो. आणि मग 18 दिवस जवळ ठेवल्यावर तिला विचारलं, तिच्या बापाला बोलवलं. तिचा भाऊ तिच्या मागेच गेला होता धावत. रुक्मा पुत्र वडील तयासी सुने. आणि मग तिच्या बापाच्या साक्षीने देवाने तिच्याशी लग्न केलं. अशा 16,108 आहे. 5 मिनिटात सकाळी सगळ्या सांगेल. उद्या येताना पहिले सूचना ऐकून घ्या. येताना अगोदर मुठभर मुरमुरे बरोबर घ्यायचे. उद्याचा साज मुरमुरे. सुदाम चरित्र सांगेल सुरुवातीला आणि कथेची सांगता जितक्या वेळेत करता येईल तेवढं सांगेल. उद्या येताना प्रत्येक स्त्रीने पूजेचं ताट आणायचं. तिच्यात हळद अजिबात आणायची, अक्षदा बी नाही, फक्त फुलं नसेल तर अक्षदा नाही. आणि 7 दिवस कथा ऐकली, फुकट कोणी कथा ऐकायची, 2-2 हजार रुपये दे जा, नाही म्हणतात. कमी होतील का? जास्ती दे जा, मला काही हिरवा नोट आहे नाही. जो दे उसका भला. अरे रुपया ठेवला ना, हजारो रुपया ठेवला तरी रुपयाच येतो. फुलं ठेवा, नसेल तर सुमन म्हणतात त्याला, पुष्प सुमन. आणि ते मन चांगलं करा, देवाला अर्पण करा. देवा माझे मन लागो तुमचे चरणी. आणि प्रदक्षिणा घालून मग सर्वांनी उद्याच्या दिवशी शेवटची आरती 12 वाजता होईल. आरती झाल्यावर पूजा होईल आणि मग पूजा केली की सर्वांनी आपापल्या घरी जायचं. उद्या एकादशी आहे ना, उपवास करायचा आणि 12:30 पर्यंत, 1 वाजेपर्यंत आपल्याला उद्या हे संपवावं लागेल. आणि मला वाटतं दुपारून बाजार राहील मग.
नाही मग बरं आपल्याला इथे काही अडचण नाही का? कथा आपली नाहीच ना उद्या दुपारून. कथाच आटपणार आहे 12-12:30ला. तुमचं किती वाजता भरतो? लय 4 वाजता होती मला वाटतं मागच्या वर्षी, पण तिकडेच भरावं, मग हरिपाठाला बजा निघा, तिकडेच राहू द्या खाली. मी उद्या कथा आटोपली की निघून जाईल आम्ही मंडळी. मग मी परवा काल्याच्या कीर्तनाच्या वेळेवरी मला वाटतं 10 वाजता होतो ना आपला काला, कारण लवकर होईल. मागच्या वर्षीला 10:30 10:45 गेले तुम्ही, 1 वाजता तर कीर्तनच झालं आपलं. जसं होईल तसं, तुका म्हणे कसं जसं अशी. तर त्या नियमाने उद्याची सूचना लक्षात आली. आता देवाला आपण मध्ये बोलवू. जसं जन्माला रस्ता सोडला होता की असं यायला रस्ता सोडा. एक सवासीन तिथे जाते खांबाजवळ, सगळ्यांनी उभं राहायचं बरं का. देवाच्या लग्नात नाचायचं आहे. आता असं आहे तुमचं. आता तेव्हा मी सांगलं तर ऐकलं नाही. अनुदानी किंवा अजून नाचू देईन लोकांना का बरं टेन्शन घ्या तुम्ही? मस्त बैलगाडी लावते, ढोलताशे काढते, फटाके आणते. गरीबाची पोर आहे का? पोर तर लय श्रीमंताची आहे. हा? नवरीचे मायबाप बी हजर राहा, मामा मामी बी जा. बाहेर कन्यादान करणं पडतं ना का? हा, तुम्ही ते लांडगे बाहेरच थांबजा तुम्ही. नवरदेव नवरीचे लांडगे बाहेरच थांबजा बरं. अरे मग ये जा तुम्ही या नाही.